नमस्कार आणि जन्माष्टमीच्या शुभेच्छा. हा दिवस आशीर्वादपूर्ण जावो. मला आठवण करून द्यावीशी वाटते आणि आपल्या काही ज्येष्ठ सदस्यांनी भगवान श्रीकृष्ण आणि पूज्य बाबूजी महाराज यांच्यातलं संभाषण ऐकलं आहे. जन्माष्टमीच्या एका सुंदर सकाळी, मला माहित नाही की ते कोणते वर्ष होते, भगवान श्रीकृष्णांनी बाबूजींना विनंती केली की जे कोणी त्या रात्री झोपाळ्याला झोका देतील, बाबूजींनी त्यांना प्राणाहुतीने परिपूर्ण करावे. तुम्ही आध्यात्मिक जगाचे स्वामी आहात. त्यावर बाबूजी म्हणाले, मी तुम्हाला नाही कसं म्हणू शकतो? गुरुजींच्या कृपेने, लालाजींच्या कृपेने हे काम पूर्ण होईल. पण एक अट आहे. तुम्ही भौतिक जगाचे प्रदाते देखील आहात, तुम्ही प्रभारी आहात. म्हणून आपल्या सर्व प्रामाणिक बहिणी आणि भावांना अन्न, निवारा आणि वस्त्रांचा आशीर्वाद द्या. त्यावर भगवान कृष्ण म्हणाले, तथास्तु, हे पूर्ण होवो. आणि जेव्हा आपण या गोष्टी ऐकतो तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो. पण लक्षात ठेवा, येथे काही अटी आहेत. त्याची अट खूप सहज सुलभ आहे. हे वचन अध्यात्माच्या मार्गावर असलेल्या सर्व प्रामाणिक बहीण भावांना दिले आहे. याचा अर्थ असा की जे धर्माचे पालन करत नाहीत, आध्यात्मिक मार्गाचे अनुसरण करत नाहीत, त्यांची जबाबदारी ते घेत नाहीत. तर कृपया हे लक्षात ठेवा, दोन दिग्गजांमधील एक अतिशय गंभीर आणि आशादायी संभाषण आहे. तर आपण काय करावे? आपण श्री रामचंद्र मिशनचे सदस्य, आपल्याला जीवनात अनेक ध्येय आहेत. वैयक्तिकरित्या सदस्य म्हणून आपण सर्वजण येथे आध्यात्मिक परिपूर्ती, आध्यात्मिक जगात उन्नती शोधत आहोत. आपण भौतिक आणि आध्यात्मिक जीवन, आध्यात्मिक आणि भौतिक जीवन यांचा समतोल साधण्याचा प्रयत्न करतो. माझ्या मते समतोल म्हणजे नेहमीच मी असे समजत आलो आहे की भौतिक जीवनात आपण जे काही करतो त्यात अध्यात्माचा सुगंध येऊ देणे. आपण ते कसे करावे? आपण जे काही करतो ते केवळ त्यांच्या स्मरणात राहून करावे आणि नुसती आठवण किंवा स्मृती नाही, तर प्रेमात बुडून तल्लीन होऊन करावे आणि त्या अवस्थेत ते कार्य करावे. इथे दोन दृष्टिकोन आहेत. एक म्हणजे तुम्ही पूज्य गुरुदेवांमध्ये लीन व्हा, ध्यानमग्न अवस्थेमध्ये राहा आणि प्रेमाने कार्य करा किंवा कार्यसेवा म्हणून करा. आणि एक मार्ग आहे जिथे आपल्याकडे कर्ताभाव नाही, परंतु एक संकल्प की जे मी काही करत आहे किंवा जे मी काही करणार आहे ते महान गुरुदेवांच्या आदेशानुसार करत आहे. अशा परिस्थितीत राजकारण होणार नाही. अशा परिस्थितीत जर आपल्या जीवनाकडे पाहण्याचा असा दृष्टिकोन असेल तर तुम्ही दुसऱ्या कोणाचाही जीवन खराब करणार नाही. तुम्ही नेहमीच क्षमाशील राहा. जर कोणी बहिणीने चूक केली किंवा तुमच्या आईने घरी एखादी चूक केली तर तुम्ही त्याचा रस्त्यावर किंवा शहरात बोबाटा करत नाही. तुम्ही तसे करता का? माझ्या आईने असे असे मूर्खपणाचे काम केले किंवा माझ्या पत्नीने असे असे काम केले किंवा माझ्या पतीने असे असे काम केले, तर मग तुम्ही तुमच्या प्रिय बहिणीची किंवा भावाची प्रतिमा या संस्थेत खराब करण्याचा प्रयत्न का करता? त्याने वातावरण केवळ गढूळ होते. स्वतःच्या वैयक्तिक विकासासाठी तसेच मिशनच्या वाढीसाठी ते अनुकूल नाही. म्हणून जागरूक राहा. वैयक्तिक ध्येय साध्य करण्यासाठी डोळे बंद करण्यापेक्षा बरेच काही आवश्यक आहे.
संपूर्ण आयुष्य समर्पित करावे लागते. हे खूप गंभीर काम आहे. प्रत्येक श्वास समर्पित करायचा आहे. वैयक्तिक ध्येयाच्या पूर्ततेबरोबरच आपले एक मोठे ध्येय देखील आहे, जे पूर्ण करून आपण गुरुदक्षिणेची पूर्तता करतो, आणि ते म्हणजे गुरुचा संदेश जगातील प्रत्येक हृदयापर्यंत पोहोचवणे. ते कसे करायचे? आपले विविध कार्यक्रम आहेत, यासाठी स्वयंसेवक बना. आपल्याकडे असलेल्या या सर्व कनेक्ट कार्यक्रमांसाठी योगदान करा. कनेक्ट कार्यक्रम करू शकत नाही किंवा तुम्ही हे सर्व कनेक्ट कार्यक्रम फक्त भाषणाने किंवा सिटिंग देऊन चालवू शकत नाही, तो पण एक भाग आहे. पण एक वास्तविक उदाहरण बनवून, जगासाठी एक जिवंत उदाहरण बनवून, कारण आपण सर्वजण गुरुदेवांचे प्रतिनिधित्व करतो. आपण सर्व गुरुदेवांचे प्रतिनिधी आहोत. त्यात भगवान श्रीकृष्णांचा पण समावेश आहे, कारण ते आपल्या पदश्रेणीतील एक आहेत. जसे म्हणतात की शेवट इथेच होतो, तो परमात्मा आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या जन्मदिवसाच्या या शुभ दिनी आपण आपल्या हृदयाच्या अगदी खोलातून अगदी प्रामाणिकपणे वचन दिले पाहिजे की हो, आपण आपल्या गुरुवरांच्या पदश्रेणीचे एक स्वप्न, आध्यात्मिक स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपले सर्वोत्तम प्रयत्न करू, जेणेकरून हा ग्रह अध्यात्माने समृद्ध होईल. त्यासाठी आपल्याला खूप त्याग करावा लागेल, तन, मन आणि धनाचा. धन्यवाद.